अ, नगर परिषद अंबाजोगाईच्या वतीने यावर्षी श्री गणेश विसर्जनाच्या दृष्टीने अ, आम्ही पंधरा दिवसांपासून अ, सतत तयारीमध्ये आहोत. त्यामध्ये अ, आपले दोन जे महत्त्व मेन पॉइंट आहेत, हा बोरुळा तलाव आणि अ, दुसरा कोण? बडा हनुमानच्या तिथला अ, जो तलाव आहे तिथे मोठ्या गणपती विसर्जनाची व्यवस्था केलेली आहे. तसेच अ, यावर्षी अ, ना- नवीन म्हणजे आम्ही अ, तीन अ, शहरातील तीन ठिकाणी कृत्रिम तलावाची व्यवस्था केली होती. त्यामध्ये अ, जवळपासच्या नागरिकांना अ, गणपती विसर्जनाची सुविधा त्यांच्या घराजवळच अ, म, मिळण्याच्या दृष्टीने तो आम्ही प्रयत्न केला आणि अ, अ, एका ट्रॅक्टरमध्ये आम्ही फिरते कृत्रिम तलाव अ, अशी एक संकल्पना राबवली, ज्यामध्ये घरोघरी जाऊन आम्ही गणपती अ, अ, विसर्जनासाठी कलेक्ट केले आणि अ, तिथेच त्यांच्या हाताने अ, कृत्रिम तलावामध्ये अ, विसर्जन अ, केले आहे. अ, त्यामध्ये नागरिकांकडून आम्हाला खूप अ, सकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि आमच्या या अ, नियोजनाचं त्यांनी भरभरून आम्हाला कौतुक केलेलं आहे. तसेच अ, इथे सुद्धा आता आमचे सर्व कर्मचारी अ, रात्रभर थांबणार असून अ, नागरिकांची कुठलीही गैरसोय होणार नाही यासाठी आम्ही पूर्ण काळजी घेत आहोत.
गणेशाला माझा त्रिवार वंदन. नगर परिषदेतर्फे वेडेसाहेब आणि मुख्याधिकारी यांनी चांगल्या प्रकारे गणपतीच्या विसर्जनाची योजना केलेली आहे. ते आम्हा सर्वांना फार फार आवडले. त्याच्या निमित्ताने मी आम्ही सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.
नाव अशोक पांढरे, चौसाळकर कॉलनी. नगरपालिकेने जो हे अ, कृत्रिम तलाव निर्माण केलेला आहे गजानन महाराज मंदिराच्या जवळ, अतिशय चांगला उपक्रम आहे. ह्या ज्या मॅडम आहेत तुमच्या टोंगे मॅडम, प्रशासक टोंगे मॅडमचा हा एक उपक्रम अतिशय चांगला आहे. तसंच अनंत वेडे साहेब, दोघांचे खरं तर सगळ्या जनतेनं याला प्रतिसाद द्यायला पाहिजे. एक तर प्रदूषण कमी होईल आणि विनाकारण जी गर्दी व्हायली, प्रदूषित पाणी वगैरे व्हायला ते ते त्या- ते टाळल्या जाईल. हे अतिशय चांगलं आणि सन्मानपूर्वक इथं सगळे कर्मचारी काम करायले. डेकोरेशन सुद्धा चांगलं केलेलं आहे. मी आज बरेच दिवस बघितलं हे दोन चार वेळेस, तर इथले कर्मचारी कोण त्या गणपतीला असं अवहेलना होईल असं कुठलंही काम केलेलं नाही त्यांनी. सन्मानपूर्वक टा गणपती पाण्यात सोडणं, बाजूला करणं वगैरे, हे ट्रॅक्टर जे फिरायले तुमचा अतिशय खूप चांगला उपक्रम आहे. खरं तर जनतेनं याला जास्त प्रतिसाद द्यायला पाहिजे, जेणेकरून प्रदूषण, वॉटर प्रदूषण आणि हवा, पाणी, अं, ध्वनी प्रदूषण टाळल्या जाईल. खूप चांगला उपक्रम आहे. नगर नगरपालिकेचे मी धन्यवाद व्यक्त करतो.
Thank you.